Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हरिभक्त पारायण भजनी मंडळ यांना मिहीर येथून अनंत कोटी जय हरी. वैकुंठवासी हरिभक्त पारायण गुरुवर्य कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या शुभ आशीर्वादाने व हरिभक्त पारायण यशोदा अक्का महंत 108 काशीगिरी महाराज नागाई संस्थान दीनानाथ महाराज कळंभीर यांच्या कुशल मार्गदर्शनाने ज्ञानेश्वरी पारायण वर्ष 16वे सप्ताह आयोजित केलेला आहे. तरी सदर कार्यक्रमाचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. दररोज पहाटे 5 ते 6 काकड आरती, सकाळी 8 ते 11 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 2 ते 4 पारायण, 4 ते 5 कीर्तन, सायंकाळी 6 ते 7 सामुदायिक हरिपाठ. 23/9/2024 रोजी कीर्तनकार हरिभक्त पारायण दीनानाथ महाराज शिरपूरवडे, 24/9/2024 रोजी कीर्तनकार सोनालीताई करपे, 25 सप्टेंबर रोजी कीर्तनकार हरिभक्त पारायण समाधान महाराज भोजे, 26 सप्टेंबर रोजी कीर्तनकार हरिभक्त पारायण श्री योगी दत्तानाथ महाराज गुरु गोरक्षनाथ आखाडा शिंदखेडा, 27 सप्टेंबर रोजी शिवा बाविस्कर बुलढाणा, 28 सप्टेंबर रोजी पारस महाराज जैन बनोट, 29 सप्टेंबर रोजी कीर्तनकार हरिभक्त पारायण पारस महाराज जैन बनोटी यांचे काल्याचे कीर्तन होऊन नंतर महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. आपले दासानुदा सतर चंदास समस्त व भजनी मंडळ महीर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी छगन कोळेकर, साक्री.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.